Lokrashtra News Network, जनसामान्यांचा बुलंद आवाज.
ग्रामविकास मंत्री जयकुमार गोरेंचा खातवळ इथं नागरी सत्कार. मानखटावचे विद्यमान आमदार आणि राज्याचे ग्रामविकास आणि पंचायत राजमंत्री नामदार जयकुमार गोरे यांचा खातवळ ग्रामस्थांच्या वतीनं भव्य नागरी सत्कार करण्यात आला. येथील सटवाई देवी यात्रेनिमित्त ग्रामविकास आणि पंचायत राजमंत्री नामदार जयकुमार गोरे भाऊ यांनी खातवळ इथं सदिच्छा भेट देऊन सटवाई देवीचं मनोभावे दर्शन घेतलं आणि उपस्थित ग्रामस्थ, भाविक भक्तांना यात्रेनिमित्त शुभेच्छा दिल्या. याप्रसंगी जयकुमार गोरे यांनी खातवळ ग्रामस्थांच्या वतीनं केलेला सत्कार स्वीकारून सामाजिक चर्चांसोबत गावातील विकास कामांबाबतही चर्चा केली. तसेच खातवळ येथील ज्येष्ठ नागरिक माजी मुख्याध्यापक श्री हरिकेशव फडतरे गुरुजी यांच्या वयाची शंभर वर्ष पूर्ण होत आली आहेत. त्यांनी शंभर वर्षाचा जीवनकाल पूर्ण करणं ही भाग्याची गोष्ट आहे. त्यांना शतकपूर्तीच्या सदिच्छा देऊन त्यांचा सत्कार मंत्री जयकुमार गोरे भाऊ यांच्या हस्ते करण्यात आला. यावेळी ज्येष्ठ नेते हरिभाऊ जगदाळे, भाजपा विधानसभा प्रमुख सोमनाथ भोसले, जीएसटी उपायुक्त सुनील फडतरे साहेब, ठाणे येथील नायब तहसीलदार गोरख फडतरे, देवानंद फडतरे, शंकर फडतरे, राजू शेठ फडतरे, अनिल फडतरे, नंदकुमार फडतरे, अंकुश बागल, तानाजी बागल, राहुल फडतरे, नवनाथ चांगदेव फडतरे, नवनाथ महादेव फडतरे, अंकुश फडतरे, विजय फडतरे, संभाजी फडतरे यांच्यासह गावातील ज्येष्ठ नागरिक, युवा बांधव, भाजप पदाधिकारी, कार्यकर्ते उपस्थित होते. डॉक्टर विनोद खाडे, लोकराष्ट्र.
लोकराष्ट्र न्यूज, एक विचार समाज विकासाचा, वेगवान आढावा ताज्या घडामोडींचा. बातम्यांबरोबरच शेती, उद्योग, शिक्षण, साहित्य, कला, मनोरंजन आणि बरंच काही. जनतेच्या सर्वांगीण विकासासाठी सदैव तत्पर असणारं, तुमचं आमचं आपलंसं वाटणारं लोकराष्ट्र न्यूज एजन्सीचं परिपूर्ण news channel Lokrashtra news network. Like करा, सबस्क्राईब करा आणि हो, शेअर करायला विसरू नका.